आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे संभाजी ब्रिगेड, तुम आगे बढ़ो, अरे प्रवीण दादा गायकवाड जिंदाबाद,
हम तुम्हारे साथ हैं. जिंदाबाद, जिंदाबाद.
संभाजी ब्रिगेड के विचार, देश की ब्रिगेड. अरे प्रवीण दादा गायकवाड, तुम आगे बढ़ो, अरे प्रवीण दादा गायकवाड, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
अरे भाजप सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर
अरे फडणवीस सरकारचं करायचं काय?
जय जिजाऊ, जय जिजाऊ,
जय शिवराय, जय शिवराय.
देश की ब्रिगेड, देश की ब्रिगेड.
संभाजी ब्रिगेड.
प्रवीण दादा गायकवाड, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
प्रवीण दादा गायकवाड, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे ह्या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
जय जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय जिजाऊ.
जय शिवराय. जय. जय. रक्ता रक्तात भिनले काय? जय जिजाऊ, जय शिवराय. रक्ता रक्तात भिनले काय? जय जिजाऊ, जय शिवराय.
देश की ब्रिगेड, जय जिजाऊ,
संभाजी ब्रिगेड. जय शिवराय.
चालणारे आणि त्यांचा वारसा तरुण पिढीमध्ये निर्माण करणारे आमचे सर्वांचे मार्गदर्शक असे संभाजी ब्रिगेडचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला, हा हल्ला हा आदरणीय प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर हल्ला नसून हा लोकशाहीवर हल्ला आहे. हा हल्ला शिवराय शाहू फुले आंबेडकरांच्या विचारानं चालणाऱ्या प्रत्येक माणसावर हा हल्ला आहे आणि म्हणून या हल्ल्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. गुन्हेगारांना शिक्षा तर मिळालीच पाहिजे, पण या पुढच्या काळामध्ये <clears throat> अशा प्रकारचे हल्ले आम्ही सहन करणार नाही. जशास तसं उत्तर आम्ही यांना देऊ, एवढंच या निमित्तानं सांगतो. जय जिजाऊ, जय शिवराय.